नमस्कार, मी जय राऊत. संध्याकाळच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. साईराम भागवत इढोळे यांची सी आर पी एफ पदी निवड. तालुक्यातील अडोळी या ग्रामीण भागातील कष्टकरी कुटुंबातून आलेल्या साईराम भागवत इढोळे या तरुणाची सी आर पी एफ पदी निवड झाली. Constable D G Ramdas Konghe, C R P F N D R F तर्फे साईराम इढोळे यांचे निवडीबद्दल साईराम इढोळे यांचा रामचा राम इढोळे व संकुबाई इढोळे, गंगूबाई इढोळे, द्वारकाबाई इढोळे यांनी सत्कार केला आहे. ग्रामीण भागातील तरुणही प्रचंड मेहनत आणि जिद्द चिकाटीच्या जोरावर यशाला गवसणी घालू शकतात, ही बाब अडोळे येथील शेतकरी कुटुंबातील घरची परिस्थिती नसताना देखील, कुठलीही पार्श्वभूमी नसताना देखील साईराम भागवत इढोळे यांनी जिद्द करून दाखवली. त्यांची नुकतीच सी आर पी एफ पदी निवड झाली आहे. ग्रामीण भागातील युवकही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून प्रचंड मेहनतीने अभ्यास करून अपेक्षित यश मिळवू शकतात. त्यामुळे साईराम भागवत इढोळे सारखे युवक हे ग्रामीण भागातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आदर्शवत असतात. ही बाब हेरून constable D G Ramdas Konghe, C R P F N D R F तर्फे साईराम इढोळे यांचे राम इढोळे व संकुबाई इढोळे, गंगूबाई इढोळे, द्वारकाबाई इढोळे यांनी साईराम इढोळे यांचा सत्कार केला आहे. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.